शिवपुराणातील महत्वाचे एकवीस उपाय तुमचे जीवन बदलून टाकतील. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही या एकवीस पैकी एक उपाय देखील केलात तर भगवान शिव तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतात. नमस्कार मित्रांनो, शिवपुराणानुसार हे संपूर्ण विश्व ब्रह्मदेवाने निर्माण केले आहे. भगवान शिवाच्या इच्छेनुसार आणि भगवान विष्णू त्यांचे पालन करतात. म्हणूनच भगवान शंकराची आराधना करूनही मोठ्या समस्या दूर होतात. सोमवार हा शिवाचा उपासनेचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिवपूजेचे हे एकवीस उपाय जर तुम्ही प्रत्येक सोमवारी किंवा यापैकी कोणतेही एक उपाय जरी केलात तरी भगवान शिव तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतात. नंबर एक, एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करावे, तसेच माता पार्वतीची पूजा करावी. नंबर दोन, माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर तीन, सोमवारपासून हे उपाय सुरू करा आणि त्यानंतर रोज करा. यामुळे वाईट काळ दूर होऊ शकतो. नंबर चार, एकवीस बेलपत्राच्या पानांवर ओम नमः शिवाय लिहून ते शिवलिंगाला अर्पण करावे. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. नंबर पाच, भगवान शंकराचे वाहन बैल नंदीला हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे जीवनात सुख समृद्धी वाढते आणि समस्या दूर होतात. नंबर सहा, तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न द्या. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही, तसेच पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल. नंबर सात, तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे शनीचे दोष दूर होतात. नंबर आठ, घरामध्ये पारद शिवलिंग आणा आणि या शिवलिंगाची रोज पूजा करा. यामुळे तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. नंबर नऊ, पिठापासून अकरा शिवलिंगे बनवा. त्यांच्यावर अकरा वेळा जलाभिषेक करावा. या उपायाने मूल होण्याची शक्यता असते. नंबर दहा, शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करा. नंतर पाणी अर्पण करावे. यामुळे मुलांशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. नंबर अकरा, भगवान शिवाला पवित्र करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. सायंकाळी शिवमंदिरात तुपाचे अकरा दिवे लावा.
नंबर बारा, एका भांड्यात गंगाजल घ्या. भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्यानंतर शुद्ध पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर तेरा, शिवलिंगावर अत्तर, मध, दूध, साखर आणि तूप अर्पण करावे. यानंतर शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करून सजवा. नंबर चौदा, बेलाच्या पानांवर रामाचे नाव लिहून ते शिवलिंगाला अर्पण करावे. यानंतर पूर्ण भक्तिभावाने ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नंबर पंधरा, दर सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेले अन्न अर्पण करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. नंबर सोळा, सोमवारी एखाद्या गरजू व्यक्तीला दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित आशीर्वाद देतात. नंबर सतरा, जर तुम्ही कष्ट करत असाल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळत नसेल, त्यामुळे तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल, तर सोमवारी शिवमंदिरात जावा, शिवरक्षा स्तोत्राचे प-, पठण करावे. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. नंबर अठरा, भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सोमवारी महादेवाला दूध, धतुरा, आक, गंगाजल, चंदन, अक्षत आणि बेलपत्र अर्पण करावे. यामुळे महादेव प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद देतात. नंबर एकोणीस, सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने भगवान शंकरांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर वीस, सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. खूप शुभ मानले जाते. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर एकवीस, शिवमंदिरात त्रिवे दान करावे. तसेच शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. आशा करते तुम्हाला या माहितीचा नक्कीच उपयोग होईल आणि तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.